किंवा सुरेश धस यांनी ज्यावेळी निवडून आल्यानंतर विजयाचा गुलाल घेत असताना त्यांनी ओबीसीच्या नेत्यांवरती आणि ओबीसीच्या इवन माझंही नाव घेऊन मी तर तिथं प्रचारालाही गेलो हो नव्हतो त्यामुळे सुरेश दसांचा हा खरा जातीवादी चेहरा समोर आलेला आहे ओबीसी ओबीसीच्या विरोधामध्ये खरं काय आहे त्यांचं खरं तर सोमनाथ सूर्यवंशी यांचे जे मारेकरी आहेत त्या लोकांवरती कारवाई करू नये असे सुरेश धस म्हणूच कसे शकतात त्यामुळे सुरेश दसांच्या डोक्यावर इलाज करण्याची खरंच गरज आहे असं मला वाटतं दुसरीकडे पंकजा मुंडे यांच्या वक्तव्य पंकजा मुंडे यांच्यावर प्रेम करणारे सगळे नेते जमले किंवा कार्यकर्ते जमले तर एक स्वतंत्र पक्ष स्थापन होतो हे बघा पंकजाताई एका पक्षाच्या वरिष्ठ नेत्या आहेत त्यांनी काय करावं किंवा करू नये यापेक्षा आज रोजी एका ओबीसीच्या संघटनाची लढाऊ संघटनेची या महाराष्ट्रामध्ये गरज आहे आज रोजी महाराष्ट्रामध्ये ओबीसीची विचारधारा मांडणारा एक पक्ष निर्माण होणं ही अत्यंत काळाची गरज आहे नाहीतर सुरेश सारखा माणूस ओबीसीचीच मतं घेतो आणि विजयी सभेमधून सांगतो की अरे अके मला धनगरांनी एवढी मतं दिलेत त्याच धनगरांची बिंदू निमावली त्याच धनगरांच्या शिक्षकांसंदर्भात आठ दहा दिवसामध्ये महिन्याभराच्या कालावधीमध्ये गरळ ओकतो अशा लोकांना आम्हाला निश्चित धडा शिकवता येईल ओबीसीचं संघटन या महाराष्ट्रात असणं आवश्यक आहे आणि त्याच्याही पलीकडे जाऊन या महाराष्ट्रामध्ये एक ओबीसीचा पक्ष असणं आवश्यक आहे की जेणेकरून जे जे लोक ओबीसीच्या मतावर निवडून येतात आणि निवडणूक जिंकल्यानंतर लगेच या महाराष्ट्रामध्ये ओबीसीवरती ओबीसीच्या बाजूने बोलायला बोला तयार नसतात या लोकांना धडा शिकवण्याची गरज आहे आणि याच्याही पलीकडे जाऊन या महाराष्ट्रामध्ये कारखानदारांचा कारखानदारांचं राजकारण आहे या महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य माणसांची राजनीती धोरण ठरवणारे पक्ष धोरण ठरवणार या महाराष्ट्रामध्ये ओबीसी चा पक्ष निर्माण झाल्याशिवाय येणार नाही अभिनेते राहुल सोलापूरकर पुन्हा एकदा चर्चेत आले आधी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बघा राहुल सोलापूरकरांनी अशी वक्तव्य टाळावी कारण सामाजिक उत्थानाचं काम करणारे महामानव असतील किंवा महापुरुष असतील राष्ट्रपुरुष असतील या महाराष्ट्राचं आराध्य दैवत असेल या दैवतांबद्दल बोलू नये कारण तेवढं कर्तृत्व किंवा त्यांच्यावर बोलण्याची आपली लायकी आहे का लायकी नसेल तर सामान्य माणसाप्रमाणे राहावं एवढ्या महामानवावरती टीका करून राहुल सोलापूरकरांनी जे अभिनय क्षेत्रामध्ये जी, जी काही एक पत मिळवलेली होती ती पत पाण्यात मिसळलेली आहे त्यामुळं राहुल सोलापूरकरांच्या डोक्यावर खरोखरच छत्रपती शिवरायांबद्दल असं वक्तव्य करणाऱ्या राहुल सोला सोलापूरकरांना शॉक ट्रीटमेंट देण्याची आवश्यकता आहे किंवा वेड्याच्या इस्पितळात दाखल करण्याची आवश्यकता यांनी ज्या उपोषण सोडलं होतं त्याचा पुढची ते पुन्हा एकदा उपोषणाला त्यांनी इशारा जरांगे पाटलांनी आठवड्यातले दोन दिवस उपोषण करावं आणि महाराष्ट्रातल्या सर्व प्रश्नावरती त्यांनी बोलावं की जेणेकरून त्या प्रश्नांकडे लक्ष वेधलं जाईल जरांगे पाटला उपोषण अरे चाललंय काय मग काही प्रत्येक वारी पंधरा दिवसाला एक वारी येते किंवा मग आठवड्याला एक रविवारी येतो जरूर उपोषण करावं ते त्यांच्या तब्येतीला मानवणार आहे आणि त्यांच्या आहे मला वाटतंय परिस्थितीचं गांभीर्य दहावी बारावी आणि पदवी नंतर आता पुढे काय वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस प्रवेश निश्चित करा पॅरामेडिकल क्षेत्रातील कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारे नामांकित विश्वास इन्स्टिट्यूट ऑफ पॅरामेडिकल सायन्स मध्ये प्रवेश घ्या शाखा हडपसर पिंपरी बालाजीनगर वाघोली